बोला मग ताई, आल्या ना सगळ्या जणी?
हो सर, आल्या ना, सगळ्याच जणी आल्या.
अरे वा, फार चांगली गोष्ट आहे मग, सगळेच आले तर. ताई, आले काय मग सगळ्याचे पैसे? सगळेनं पैसे जमा केले का करायचे आहे? क कोणी राहिलं बाकी? हा, कोणी सुटलं असन तर आत्ताच सांगा.
अं, दोन मिनिट थांबा सर, मी बाया मोजून घेतो, अं, सगळ्या आल्या का नाही आल्या तर, आणि सांगतो मग तुम्हाला. दोन मिनिट थांबा फक्त.
अं, बरं बरं, काही हरकत नाही ना ताई, मोजून घ्या तुम्ही अन सांगा मग कोणी राहिलं असन तर.
अं, हो हो. आपण टोटल सोळा जणी आहे ना, तर हजर किती काय मोजून घेतो एक वेळा. आशा एक, मंदाताई दोन, मी तीन आणि रीता चार, अं, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. अम्माय, चौदाच जणी.
अं, हाय काय प्रीती, ते सगळ्या जणी आल्या?
अं, नाही ना सर, चौदाच जणी आहे इथं, दोघी जणी यायचे. कोण राहिलं गड्या दोघी जणी?
काय बोलता, दोघी जणी येवायचे? कोण येवायचं राहिलं?
म्हणत आहे तुम्ही तर म्हणत होत्या सगळ्या जणी आल्या, आणि दोघी जणी कोण राहिला येवाच्या? कोण राहिलं गड्या येवाचा? अंजू हाय, रुक्मा हाय, गीता हाय, रत्ना हाय, तिकडे सुनंदा हाय, अम्माय बाई पाय लताबाई अनुरूपा ह्या दोघी जणी नाही आल्या ना. प्रीती, रुपा आणि लताबाई ह्या दोघी जणी नाही आल्या ना. अं, सर, अं, दोघी जणी येवाचे आहे, रुपा येवाचे आहे आणि लताबाई येवाचे आहे.
जा ना मग ताई, पटकन जा तुम्ही अन देऊन द्या ताईले आवाज. सर आले म्हणा, या लवकर.
अं, मंदाताई जा ना तुम्ही, आणा ना बोलावून. अं, जाय ना प्रीती, तूच चालली जाय ना आता पटकन.
अं, जा मग प्रीती, ते देऊन द्या ताईले आवाज अन घेऊन या बोलावून.
बरं ठीक आहे ना सर, आणतो मी त्याला बोलावून. काय म्हणता ताई, मलाच पाठवता, झाले पाहिजे होता ना तुम्हीच. अं, चालली जाय ना आता तिथच्या तिथं चालली जाय पटकन. रुपा, अ रुपा, अं, काय म्हणता प्रीती ताई? अहो काही नाही, सर आले ना आपले. हा, माहित नाही काय आज आपली एबीसी आहे तर? चाल ना पटकन. आले सर, मला माहित असते कधी आले तर. लय वेळचे आले का आत्ताच आले? जास्त वेळ नाही झाला, दहा मिनिट झाले. चाल मग पटकन आता, माय लक्षच नाही तू यावर. आम्ही म्हणून राहिलो का आले बा सगळ्या जणी, तू आणि लताबाई तुम्ही दोघीच जणी राहिला येवाच्या. चाल मग पटकन घेऊन घे पैसे, वाट पाहून राहिले सर. आणा म्हणते लवकर बोलावून, मला पाठवलं बोलावाले. बरं ठीक आहे ना, येतो मी तुमच्याच मागे येतो. दोन मिनिट थांबा फक्त, पैसे घेतो आणि येतो मी. नाही बा ते नको सांगू, खरं खरं सांग, पैसे आहे का नाही आहे, नाही तर मग दोन मिनिट म्हणशील आणि घरात जाऊन लपशील. नाही ना प्रीतीताई, मी काय लिहिलं पण आहे ना माझ्याजवळ पैसे आहे बीशी भराचे, येतोच ना मी. हा नाही तर आणू काय तुमच्या समोर आणतो पैसे. हा ये माझ्याजवळ पैसे आहे, पवन जोडून घेतले मी ना बीशी भराले, आणि काही माझ्याजवळचे टाकले, हाय माझ्याजवळ पैसे, मी खोटी नाही बोलून राहिले. मला माहित नाही सर आले म्हणून त्याच्यानं होय, नाही तर कधीच आली असते मी, आणि कोणी आवाज नाही दिला मला. इकून गेले असन पण आवाज तर द्यायला पाहिजे चला बा म्हणून. बरं ठीक आहे, ये मग तू पैसे घेऊन, मी लताबाईच्या घरी जातो आणि देऊन देतो आवाज. सगळ्या जणी आल्या आणि तुम्ही दोघीच जणी राहिल्या. अं, बरं ठीक आहे ना, येतो मी. देऊन द्या तुम्ही लताबाईला आवाज. अं, हो देतो. चाल गड्या पटकन जातो आणि लताबाईला आवाज देऊन देतो, काय करून राहिले ते बी तर.
बाई शिला, एक काम करजो तू, कोणी येईन ना घरी आवाज द्याले लताबाई लताबाई तर म्हणा घरी कोणीच नाही आहे, आई वावरात गेली आणि बाबा कामाले गेले. हा सांगून देजो.
वावरात जातं काय ताई आता?
तुले ना जेवढं म्हटलं तेवढं कर, तू कुठं जातो काय जातो सगळं सांगन काय तुले. आ कोणी येईन तर सरळ म्हणजो आई घरी नाही आहे म्हणा, आई वावरात गेली अशी सांगजो फक्त.
काय आई तू खोटीच बोलायला लावतं मले नेहमी नेहमी, काय चवय तर मी नाही सांगणार जाय.
ऐकत जाणं, तुले काही म्हणून राहिले काय ते? आ तुले काहीच नाही म्हणत, नाही तुले बोलत, फक्त एवढं म्हणजो का आई घरी नाही आहे, वावरात गेली.
बरं ठीक आहे सांगन.
लताबाई लताबाई.
अम्माय आली काय प्रीती? चाल गड्या पटकन लपतो, नाही तर अजून म्हणन पैसे आणा पैसे आणा, आणि माझ्याजवळ तर एक रुपया नाही बापा, कुठून देईन इले, लपून जातो पटकन. बाई शिला घरात लपतो मी, सांगजो नका आई घरी आहे म्हणून.
बरं ठीक आहे नाही सांगत.
लताबाई हाय काय घरी? बाई शिला, तुझी आई कुठे गेली? अं, घरी नाही आहे काय लताबाई?
नाही ना काकू घरी नाही आहे आई, कुठं गेली तर माहित नाही, सांगितलं नाही आईनं.
अं, कुठं गेली म्हणजे कुठं गेली तुझी आई? कामाला गेली का कुठं पाहुणपणा गेली?
नाही नाही पाहुणपणागी नाही गेली, घरीच होती, पण माहित नाही कुठं गेली तर, सांगितलं नाही आईनं, नाही तर गेली असन कोणाच्या घरी बसाले की.
हा काय आता कुठं पाहू गड्या लताबाईले, कोणाच्या घरी गेली ना काय गेली माहित तर आहे ना आजची बीशी आहे म्हणून. हा सगळं माहित राहते पण जाणून बुजून करते ना. अं, तू आई ना दिले काय पैसे तुझ्याजवळ? हा बीशीचे की पैसे दिले काय?
नाही काकू आईनं पैसे गिसे तर नाही दिले माझ्याजवळ, अन काही सांगितलंही नाही.
हा काय लय वेळची गेली काय तर तू आई?
हा अर्धा घंटा झाला असन, अर्धा घंटापासून नाही आहे घरी, अन घरी येईन तर सांगतो ना मी आईले आल्या होत्या म्हणून काकू.
आता काय माहित येते का नाही येत आता तू आई. हा तू यायला तर माहित असन आज बीशी आहे तर हा आता गायब. अं, बरं ठीक आहे पाहतो मी गावात कुठं असन तर.
बरं पहा ना.
अन मोबाईल नेला काय तू आई ना संग का तू आईचा मोबाईल बी घरीच आहे?
मोबाईल का घरीच आहे ना, चार्जिंगवर लागलाय मोबाईल. देऊ काय तुम्हाला आईचा मोबाईल?
नाही नाही मला नाही पाहिजे मोबाईल, मी म्हटलं तू आईजवळ असन मोबाईल तर लावतो बा फोन आणि बोलावतो सर आले बा म्हणून, पण आता तू म्हणतो मोबाईलच घरी आहे तर मग फोन लावून काय फायदा. अं, बरं जाऊ दे, येईन तू आई तर पाठवजो.
हो काकू पाठवतो ना मी, पाठवतो.
जाऊ दे बापा, आता मी काही गावात घुमत नाही, कुठं पाहत बसू मी, हाय का नाही आहे, नाही तर गेली असन कुठं बिशीच्या धाकानं. हायच लताबाईचं काम तसं, पैसे नाही राहत तर लपून जाते. हा नाही आता नाही आहे सांगून द्याव सरळ सरळ, हा समजत नाही का?
अं, काय झालं प्रीती ताई, आल्या काय लताबाई?
नाही ना सर, लताबाई घरीच नाही आहे. कुठं गेल्या आणि काय गेल्या काय माहित. अं, पोरगी आहे घरी लताबाईची, तिला विचारलं कुठं गेली म्हटलं आई, तर माहित नाही काकू म्हणते, आई कुठं गेली तर सांगितलं नाही म्हणते आईनं, अशी म्हणून राहिले. अं, माहित नाही म्हणे कोणाच्या घरी गेली असन तर.
अं, पहा ना मग प्रीती ताई, गावात घुमून पहा, कोणाच्या घरी बसल्या गिसल्या असन.
सर आता येता येता मी दोन चार घरी पाहिलं, आहेच नाही ना लताबाई घरी नाही आहे, वावरात गेले असन नाही तर मग गेले असन मार्केटमध्ये, काही सांगितलं नाही म्हणते. पण
असं नाही जमत ना प्रीतीताई, हा ध्यान नसन तर मग तुम्हाला पैसे टाका लागन लताबाईचे. तुम्हाला तर माहीत आहे एकही जण कमी नाही पाहिजे आणि सगळ्या जणी हजरच पाहिजे. आणि एक जरी कमी राहिली एक दोघी जणी तर त्याचे पैसे तुमच्या सर्वायले टाका लागन, हे तर तुम्हाला आधीपासूनच माहीत आहे.
आम्ही कुठून टाकू सर, आता आमच्या जवळ असतं आमचे स्वतःचे पैसे कसे मसे आम्ही जोडजाड करून ठेवतो, आणि आता त्याचे पैसे कुठून भराव आम्ही? आम्ही नाही भरत बा त्याचे पैसे.
मंदाताई तसं नाही चालत. हा तुम्हाला जेव्हा आम्ही किस्त देतो तेव्हाच सांगितलं होतं सगळेले, एक जर बाई कमी राहिली तर त्याचे पैसे तुम्हा सगळेले मिळून भरा लागन. तेव्हा तर तुम्ही हो हो म्हणत होत्या ना, आता नाही म्हणता, असं चालत नाही ना ताई. आम्हाले आमचे वरचे साहेब बोलते, त्याच्यानं कसंही करा आणि जमा करा तुम्ही पैसे.
पाय व असं आहे ना, हा आता कुठून जमा करा पैसे आणि कुठून द्या? एक तर आपलीच तर किस्त भरायची सोय नाही राहत. हा दोन दिवसापासून याच्या घरी जाऊ दे, त्याच्या घरी जाऊ दे, हा इकडे तिकडे जाऊ जाऊ पैसे जमा केले आणि आता लताबाईचे पैसे भरा म्हणते. नाही भरणं होत पैसे तर नाही उचला, दुसऱ्याला टेन्शन देत राहते. पण लताबाईचं ना नेहमीच राहते, पैसे नाही राहत तर लपून जाते. एक दोन वेळा भरून घेईन काय, नेहमी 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 काय भरतच राहू काय? आणि मग देत नाही लवकर लवकर पैसे, दे नाही नाही होत नाही तर काय मग तशीच आहे ते इतऱ्यावानाची. हा फक्त मटका तर समजते तिले, पावडर लावू दे, लिपस्टिक लावू दे, पार्लर मध्ये जावाले पैसे आहे तिच्याजवळ, विशी भराले पैसे नाही आहे आणि भरा आता तिची विशी.
अं, पहा मग प्रीतीताई काय म्हणता तुम्ही, देता लताबाईले आवाज? जाऊन पाहता का एक वेळा? पहा ना घरी आल्या असन तर, नाही तर मग भरा तुम्ही किस्त.
सर आमच्याजवळ काहीच पैसे नाही आहे आणि आम्हीच तर जोडजाड करून किस्त भरतो, आता लताबाईचे पैसे कुठून भराव आम्ही?
तुमचं बरोबर आहे, पण आता तुम्हाला भराच लागन. आता तुम्ही पंधरा जणी आहे तर पंधरा जणीले ऐंशी ऐंशी रुपये भरा लागन, तेवढं तर तुम्ही भरूच शकता ना. ऐंशी ऐंशी रुपये देऊन टाका, होऊन जाते बाराशे रुपये. आणि मग घेऊन घ्या तुम्ही लताबाई जवळून पैसे.
सर पण आमच्याजवळ काहीच पैसे नाही ना, दहा काय वीस रुपये नाही आहे आणि तुम्ही म्हणता ऐंशी रुपये भराव, आता कुठून भराव आम्ही?
बरं एक काम करा मग, एक वेळा जा लताबाईच्या घरी, आले असन तर द्या त्याले आवाज, आले म्हणा सर.
बरं ठीक आहे, एक वेळा जाऊन पाहतो मी.
बरं जाऊन पहा मग, जाऊन पहा, द्या त्याले आवाज.
लताबाई, आता काय गावात काय नाटावानी ओरडतच राहू काय गड्या? लताबाई लताबाई, मी किती वेळची घुमूनच राहिली मी गावात, कुठंच तर नाही आहे. हा कुठं जाऊन बसली तर इकडून इथं आली मी, इकडे नाही आहे. आता कोणाच्या घरी जाऊ आवाज देवाले? बायाचं तर बायाचं टेन्शनच राहते, कधी हे येते तर कधी ते नाही येत, कधी ते येते तर कधी ते नाही येत. लताबाई हाय काय घरी? काय माहित बाप्पा, आल्या का नाही आल्या, आवाजही नाही देत. लताबाई राग तर राग असा येऊन राहिला का काय बोलाव ना काय नाही. हा दहा दहा वेळा काय आता आवाजच द्यायला येऊ काय मी? लताबाई,
अमाय डबल आली गड्या प्रीती. चाल आता पटकन लपतो मी.
अं, बाई शीला आली काय तुझी आई घरी? अं, नाही ना काकू, घरी नाही आहे. घरी नाही आहे, घरी नाही आहे. खरं सांगून राहिली का खोटं सांगून राहिली हे काय माहित. पाहूनच घेतो ना एक वेळा, घरात गिरात असेल तर चेक करून घेतो. लताबाई, लताबाई,
अमाय बाई, हे तर इकडे शिवून राहिली. चाल गड्या पटकन लपतो आता, नाही तर दिसन इले. कुठं लपू गड्या आता मी, कुठं लपू? हा चांगल्या ठिकाणी लपा लागन, दिसली नाही पाहिजे. एक काम करतो, इथंच लपतो ना दरवाजाच्या मांग, दिसणार बी नाही. हो अशीच करतो ना, इथंच लपतो मी दरवाजाच्या मांग. बरोबर लपतो बोरीच्या मांग, म्हणजे दिसणार नाही.
लताबाई या रूम मध्ये बी तर नाही आहे. गेली कुठे हे? तिकडे पाहू काय गड्या संडास बाथरूमात, तिकडे जिकडे लपली असन तर. ह्या रूम मध्ये तर दिसून नाही राहिली. होऊ शकते संडास बाथरूमातच असन. हो तिकडेच जाऊन पाहतो ना, होऊ शकते संडासात बी जाऊन बसली असन. तशी लताबाईलाही चालू आहे, बरोबर लपून राहते. हाय आहे कुठं तरी हाय आहे. लताबाई,
अम्माय गेली गड्या प्रीती. चाल आता इथून पटकन उठतो आणि दुसऱ्या रूममध्ये जाऊन लपतो. इथं काय दिसू शकतो मी, पाहिन नाही तर इथं लपली काय म्हणून. हाय तशी प्रीती हुशार, हुसक फासक करून पाहते ते, इथं आहे काय तिथं आहे काय. पटकन उठतो आणि तिकडे जाऊन लपतो.
हाय कुठं संडास बाथरूमात बी तर नाही आहे. इकडे असन काय गड्या कुठं? इथंही नाही आहे, तिथंही नाही आहे, कुठं आहे मग? समोरच्या रूम मध्ये नाही गेली मी, तिकडे जाऊन पाहतो.
इथं लपून राहतो अंधारात, दिसणार बी नाही प्रीतीले कुठं आहे ना काय आहे. आणि बोरीले माया समोर ठेवून देतो, मग तिले वाटन का आहेच ते लताबाई.
लताबाई ह्या इथं रूम मध्ये कोणीच नाही दिसत, अंधार अंधारच आहे. गेली कुठं हे? पूर्ण घर शोधून काढलं पण लताबाई दिसून नाही राहिली. बहुतेक गेली असन हे वावरातच गेली असन बीशीच्या धाकानं. माहित आहे लताबाईले आज बीशी भरा लागते, पैसे नसत त्याच्यानं. चला होऊन जा आता गायब. जाऊ दे बाबा, आता काही मी पाहत नाही ना, नाही गावात घुमत जातो आणि सांगून देतो. सर म्हणून हाय नाही लताबाई, आता पाहत बसा तुम्ही, काय करायचं आहे तर करत बसन ते.
बाई शीला, तू येईन तर पाठवजो, आली होती म्हणा काकू. हा सांगजो, रागात होती म्हणा, बोलत होती काकू, समजत नाही काय काय म्हणत होती म्हणा, बिशी आहे काही आहे, कुठेही चालली जाते. बरं ठीक आहे ना काकू, सांगन मी आईले. सांगजो, आल्या होत्या म्हणा प्रीती काकू, बोलत होत्या म्हणा का समजत नाही काय बा आजची बीशी आहे तर कुठेही चालली जाते. हा जावाच राहते तर कोणाजवळ पैसे देऊन जा. बरं सांगन ना काकू. हो. आई
आरामात बोल ना हो. गेली काय? अं, गेली काय प्रीती?
हो गेली ना, आताच गेली. काय आई तू यानं मला किती ऐका लागते? आ मलाच बोलते मलाच बोलते, तू यायला समजत नाही काय ना, असं नाही काय न तसं नाही काय, देत जाय ना बरोबर पैसे. सर जर आले तर मी आता खरं खरं सांगून देईन, हाय म्हणून आई घरातच, मला नाही माहीत.
अहो तर एक काम कर ना, तू बाहेर जात असन तर दरवाजा लावून दे, हा आणि बाहेरून कुलूप लावून दे आणि चालली जाय खेळाले. तू कायले टेन्शन घेऊन राहिली? हा आता तेवढं तर बोलतेस.
अशीच करत जाय तू नेहमी नेहमी आवनं तर मला ऐका लागते. उचलत नको जात जाऊ बरं तू पैसे.
बरं ठीक आहे, पुढच्या वेळेस भरन मी वेळेवर भरन. आ घरी आहे का जातं मग तू?
मी नाही थांबत आता घरी, अजून कोणी आवाज द्यायला तर मलाच बोला, मी नाही थांबत.
बरं तर एक काम कर तू, अं, तू खेळाले जाय आणि बाहेरून दरवाजा लावून दे, हा कुलूप लावून दे सामोरून.
आणि तुला बाहेर निघायचं राहीन तर मग?
आहे ना मग मागचा दरवाजा नाही आहे काय? हा मागच्या दरवाजातून जाता येते, तू सामोरून कुलूप लावून दे आणि चालली जाय.
बरं ठीक आहे.
अं, काय झालं रुपाताई, आहे काय लताबाई?
नाही ना सर, आहेच नाही. आता मी गेली होती तर घराले कुलूप आहे, कोणीच नाही आहे ना घरी, लॉक लागलाय. आता सांगा काय करावं आम्ही? आता नाही जात बाप्पा लताबाईच्या घरी. हा पूर्ण घर पाहिलं मी, संडास बाथरूम तरी नाही सोडलं. हा पण आहेच नाही ना लताबाई घरी, कुठं गेल्या आणि काय गेल्या.
अं, बरं जाऊ द्या, एक काम करा, आणा तुम्ही हा ऐंशी ऐंशी रुपये जमा करा आणि जाऊ द्या, मले लय उशीर झाला, आणखी मले दुसऱ्या गावालाही जायचं आहे, इथंच लय उशीर झाला आता.
कसं व? हा कसं करता मग आता, देता का बसून राहता? आता जोपर्यंत आपण पैसे नाही देऊ तोपर्यंत तर आपल्याला बसूनच ठेवून जाऊ तर देणार नाही. पण पैसे नाही आहे ना अशा, माझ्याजवळ तर काहीच नाही आहे बा, खरंच सांगतो. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, हा शंभर शंभर रुपये दीडशे दीडशे रुपये टाका आणि लताबाईच्या घरी जा मग मागाले संध्याकाळी. लताबाईच्या ना किती वेळपर्यंत बसा लागला आपल्याला. हा सगळ्याच जणी आल्या आणि ते एकटीच गायब आहे, समजायला नाही पाहिजे काय? हा एक काम करा, देऊन द्या पैसे. माझ्याजवळ राहिले असते तर मी ना दिले असते बा. मीच तर दोन तीन दिवसापासून याले मागू दे त्याले मागू दे परेशान झाली मी. हा मला माया माहीत आहे. म्हणतं ते काय करता मग, देता काय पैसे? हा देऊन देऊ. अहो माझ्याजवळ पन्नासच रुपये आहे ना, आ मग बाराशे रुपये जमा करायला लागते. आ टाका मग आता सगळ्या जणी पैसे. माझ्याजवळ आहे बा, जोडजाड केले तर माझ्याजवळ शंभर रुपये शिल्लक आहे, तर शंभर रुपये टाकतो मी. पवननं सहाशे रुपये दिले आणि माहीत यायनं मला सातशे रुपये दिले, तर तेराशे रुपये झालते, तर बाराशे आणले मी आणि शंभर घरीच आहे, तर घेऊन येतो मग मी शंभर रुपये. घ्या हो मग तुम्ही बी पटकन उठा आणि घेऊन या आपापल्या घरून पैसे, जवळ असेल तर जवळचे देऊन द्या.
करा बा, बसू बसू थकलो आता, आपल्याला काही इथंच बसून नाही राहायचं आहे.
बरं करा मग लवकर लवकर पैसे जमा करा आणि जा मग.
अं, ठीक आहे ना सर, आम्हाला पंधरा मिनिट टाइम द्या तुम्ही, पंधरा मिनिटात करतो आम्ही जमा.
अं, बरं बरं ठीक आहे, पंधरा मिनिट थांबतो मी, घ्या मग करा लवकर लवकर. बरं आले आहात ना सगळेचे पैसे आले, आणि तुम्ही घेऊन घ्या जाता लताबाई जवळून पैसे.
घ्या तर लागनच सर, आता आमच्या जवळचे पैसे टाकले तर मागा तर लागनच.
अं, बरं ठीक आहे, येतो मग मी, आणि तुम्ही जाऊ शकता मग आपापल्या घरी.
बरं चाल बाप्पा, माये तसेच कामं पडले, पटकन घरी जातो आता मी. लेकरही वाट पाहत असन, आई आली नाही, आई आली नाही. हो नाही तर काय, काम धंदे सोडून बसून राहायचं. आ समजायला पाहिजे पण लताबाईले, आ किस्त आहे तर घरी राहायला पाहिजे. आ जेवढे आहे तेवढेच घेऊन या पैसे. नाही तर काय सांगा नाही लागत काय का एवढे आहे बा माझ्याजवळ, एवढे टाका. हा देतो मग मी संध्याकाळपर्यंत देतो, उद्या देतो. हा असं तोंडानं सांगा, कोणी काही म्हणते काय? आता कधी आपल्याजवळ राहते नाही राहत, मग काय आपण काय असंच लपून राहतो काय? हो ना, माय तर लयच डोकं खराब झालं, पण खरंच सांगतो मी. हा पूर्ण घर शोधून काढलं मी, पण मला दिसलीच नाही ना ते. जाऊ दे, झाली ना किस्त, भरले ना आता पैसे, आता काही विचार नका करू. हा आता मस्त घरी जा न करा काम. चला मग मंदाताई, रुपा, बसता का चालता? चाल ना बापा, चाल ना, आता काय बसायचं राहिलं. चला मग येतो मग प्रीतीताई. बरं या मग.